नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र शासनाच्या जागेवर आदिवासी भिल्ल समाजाचे कुटुंब राहत असून राहत्या घराची जागा नावावर करून देण्याची मागणी. खामगाव तालुका नेवासा येथील बेघर आदिवासी भिल्ल समाजाचे ग्रामपंचायत हद्दीमध्ये महाराष्ट्र शासनाच्या जागेवर अनेक वर्षांपासून ताब्यात असून राहत्या घराची जागा नावावर करून देण्यासाठी एकलव्य संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना महाराष्ट्र संघटक मोहन गोलवाड, महाराष्ट्र संघटिका वैजयंता गोलवाड व नाशिक सभापती शिवाजी ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी शिवराम माळी, अशोक माळी, विमल माळी, मांजनबाई निकम, छेबूबाई पवार, बेबाई पवार, संभाजी पवार, शिवाजी पवार, नामदेव पवार, सुकेंद्र मोरे, महादेव पिंपळे आदींसह बेघर कुटुंबीय उपस्थित होते. पुढे निवेदनात म्हटलं आहे की खामगाव तालुका नेवासे येथील आदिवासी भिल्ल समाजाचे राहत्या घराची जागा नावावर करून देण्यात यावी व हे आदिवासी भिल्ल समाजाचे कुटुंबीय अनेक वर्षांपासून राहत असून जमीन कसून खात आहे, तरीही राहत्या घराची जागा नावावर करून देण्याची मागणी करण्यात आली. लवकरात लवकर ही मागणी पूर्ण न झाल्यास अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे.
मोहन गोलवाड एकलव्य संघटना, वैजयंताताई गोलवाड एकलव्य संघटना, शिवाजीराव ढोळे माढा नाशिक सभापती यांच्या मार्गदर्शनाखाली एक नंबर खामगावला आम्ही गेलो साहेब. तर ह्या लोकांची इतकी परिस्थिती नादान आहे की आमच्या आदिवासी लोकांना घरकुल आले पण जागा नावावर नाही. ग्रामपंचायतच्या हद्दीमधून लोक काय म्हणते की महाराष्ट्र शासनाची जागा आहे, मग घरकुल कसे झाले यांचे? यांना काही घरकुले माघार गेले, काही घरकुले भेटलेत, पण यांच्या नावावर जागा नसल्यामुळं आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबाच्या ऑफिसला आलोत. आणि जिल्हाधिकारी साहेबांनी जर समजा हे आमच्या गरिबाचा खामगावच्या लोकांचा नेवासा तालुका आणि अहिल्यानगर जिल्हा ह्या साहेबांनी जर दखल न घेतली तर आम्ही एकलव्य संघटने उपोषण किंवा मोर्चा नाहीतर मग अमर उपोषण टाकणार आहे.
मी शिवाजी नाना पवार, राहणार खामगाव नंबर 1, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आम्ही साहेबाकडे ही विनंती घेऊन आलो की आमची राहत्या घराची जागा नाविक होण्याबाबत महाराष्ट्र शासनाची जागा आहे ती ती साहेबांनी आमची विनंती मान्य करून आमची ती जागा नावावरती करून द्यावी.
आम्हाला घरकुल भेटलेले आहेत, पण जागा नावावर नाहीये. साहेबांना आमची दखल घ्या, आम्हाला जागा नावावर लागते. आम्ही कलेक्टर ऑफिसाला आलेले आहेत, आम्हाला न्याय भेटले पाहिजे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahilyanagar.